धामणगाव रेल्वे पंचायत समितीतर्फे हरित महाराष्ट्र अभियानाचा शुभारंभ. धामणगाव रेल्वे पंचायत समितीने आज हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानाअंतर्गत एक कोटी वृक्ष लागवड कार्यक्रमाची सुरुवात केली. एक पेड माँ के नाम या केंद्र सरकारच्या उपक्रमातून प्रेरणा घेऊन पंचायत समितीच्या कार्यक्षेत्रातील बासष्ट ग्रामपंचायतींमध्ये मोठ्या उत्साहात वृक्षारोपण करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथीच्या पर्वावर त्यांना आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून कावली ग्रामपंचायतमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी गावामध्ये वृक्षदिंडी काढली. या दिंडीला आणि वृक्षारोपण कार्यक्रमाला जिल्हा परिषद अमरावतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री बाळासाहेब बायस, जिल्हा परिषद पंचायत विभागाचे काणेकर सर, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री योगेश वानखडे, विस्तार अधिकारी श्री निलेश वाघ, महेंद्र जाधव सर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सरपंच सौ चंदाताई जांभळे, उपसरपंच श्री संदीपभाऊ इंगळे आणि ग्रामपंचायत अधिकारी कुमारी अश्विनीताई पोलादे यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी झाला. दरम्यान दरम्यान हिंगणगाव ग्रामपंचायतीमध्येही वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सरपंच श्री दुर्गाबक्ष सिंग ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली वृक्षारोपणाची जय्यत तयारी करण्यात आली होती. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री बाबासाहेब बायस यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आदर्श आपले सरकार सेवा केंद्र याचे उद्घाटन करण्यात आले. या भेटीदरम्यान उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा हिंगणगाव येथे भेट दिली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या दोन्ही वर्षात तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल त्यांनी शाळेचं कौतुक केलं. यावेळी पंचायत समिती स्तरावरील अधिकारी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.